नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कालपासून जवळपास चोवीस तास झाले अमरावतीमध्ये राडा सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या जाहीर प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस, त्यामुळे आज राज्यभर ठिकठिकाणी सर्व पक्षाच्या जे काही स्टार प्रचारक आहेत त्यांच्या तोफा धडाडणार होत्या किंवा धडाडणार आहेत आणि तशीच एक तोफ अमरावतीमध्ये सुद्धा धडाडणार होती. पण जी ती तोफ ज्या मैदानावर धडाडणार होती ते मैदान या अगोदर बच्चू कडू यांनी आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी म्हणून नोंदणी केली होती, पक्क केलं होतं, तशी त्याची फीसुद्धा भरलेली होती. पण तरीसुद्धा आज त्या जागेवर देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची जंगी सभा होणार आहे आणि ही सभा भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी आहे. वास्तविक नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी देश पातळीवरील भारतीय जनता पक्षाचे नेते येणार हे निश्चित होतं आणि त्यासाठी म्हणून त्यांच्या दौऱ्या आणि सभा ठरलेल्या असताना अगोदर खऱ्या अर्थाने हे मैदान नवनीत राणा वगैरे यांनी आपल्या ताब्यात अर्ज करून जे काही रितसर प्रक्रिया असते त्या प्रक्रियेनुसार आपल्या ताब्यात ते घ्यायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. या मैदानाचा रितसर परवानगी किंवा रितसर या कार्यक्रमाची या ठिकाणची ही बच्चू कडूंच्या उमेदवारासाठी ठरली होती आणि बच्चू कडू यांची जाहीर सभा अगदी शेवटच्या टप्प्यातली ही त्या ठिकाणावर होणार होती, परंतु तसं झालं नाही आणि त्यामुळे बच्चू कडू आणि अमरावतीमधील पोलीस यंत्रणा यामध्ये प्रचंड खळाजंगी काल झाली आणि कालपासून आज दिवसभर देश पातळीवरील अनेक वाहिन्या यामधून अमरावती आणि अमरावतीचा उमेदवार, अमरावती जिल्हा हा देश पातळीवर गाजत आहे. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की बच्चू कडू यांचे उमेदवार दिनेश बूब जे प्रहार संघटनेचे उमेदवार आहेत यांच्या बाबतीत माहिती काढली असता निश्चितच दिनेश बूब हे खऱ्या अर्थानं निवडून येण्यासारखे उमेदवार नाही अशी त्या भागातली परिस्थिती आहे.
पण तरीसुद्धा आपण निवडणुकीत उभा असला आहे आहो म्हणजे आपण निवडून येण्यासाठीच उभा आहे, आपण कुणाचाही पराभव करण्यासाठी नाही, असं ज्या प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा असणाऱ्या बच्चू कडू यांना वाटते आणि तशी तयारी त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये संपूर्णता केलेली होती. त्यामुळे निश्चितच आपला उमेदवार कोणी काही म्हटलं तरी याला आपल्याला विजयाकडे न्यायचं आहे आणि याला राज्य लोकसभेमध्ये पोहोचवायचंच आहे. यासाठी म्हणून चंग बांधून असलेल्या बच्चू कडूंच्या या सभेच्या ठिकाणावरून जो काही राडा झाला तो देश पातळीवर गेलेला आहे आणि त्यामुळे बच्चू कडू या बच्चू कडू बच्चू कडूची प्रहार संघटना आणि बच्चू कडूंचा जो कोणी उमेदवार असेल तो खऱ्या अर्थानं लोकसभेत पोहोचण्या अगोदर देशभर पोहोचलेला आहे. खरं म्हणजे रीतसर परवानगी पहिल्यांदा बच्चू कडूंनी घेतलेली आहे, त्यामुळे त्यांचीसाठी ती जागा रिझर्व्ह झालेली असताना ऐन वेळेवर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची सभा आल्यामुळे ती जागा त्यांना भेटावी आणि त्यासाठी अपक्ष उमेदवार असणाऱ्या बच्चू कडूंच्या त्या अर्जाची अवहेलना ही खऱ्या अर्थानं लोकशाहीची थट्टा आहे. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं अमरावतीचं प्रशासन हे शंभर टक्के दोषी ठरलेलं आहे. कारण एका पोलीस अधिकाऱ्यांशी जेव्हा बच्चू कडू अगदी आक्रमकतेने सांगत होते की आमच्याकडे परवानगी आहे, आम्ही त्याची परवानगी फी जे काही करायचं आहे ती प्रक्रिया पूर्ण केलेली असताना ती जागा आम्हाला रिकामी करून द्या आणि त्या जागेवर आम्हाला आमच्या आजच्या जाहीर सभेची तयारी करायची आहे. परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना हात जोडले, पाया पडेपर्यंतची परिस्थिती आली. बच्चू कडूंनी अक्षरशः त्या अधिकाऱ्यांचे पाय धरले आणि त्यांनी सांगितलं की ही जागा आमच्यासाठी आहे, त्यामुळे तुम्ही या जागेवर आम्हाला जाऊ द्या, आमच्या कार्यक्रमाची व्यवस्था करू द्या. ही सर्व परिस्थिती वस्तुनिष्ठ जरी असली, खरी असली, अधिकाऱ्यांना सुद्धा हे पटत होतं, पण त्या ठिकाणी अधिकारी सुद्धा प्रचंड हतबल झालेले दिसून आले. देशाच्या गृहमंत्र्याची सभा ही बच्चू कडू यांच्या सभेपेक्षा महत्त्वाची आहे, मोठी आहे. निश्चितच इतर प्रसंग निवडणूक वगळता जर असलं तर ठीक होतं, पण निवडणुकीमध्ये अत्यंत आदर्श आचारसंहितेचं पालन हे प्रत्येक उमेदवाराकडून होणं गरजेचं आहे आणि त्याचं पालन करत असताना बच्चू कडू सारख्या एका आक्रमक नेत्याच्या परवानगीला तिथं आव्हान दिलं गेलं आणि ते आव्हान दिल्यामुळे शेवटी त्यातून काहीतरी निश्चित अनर्थ घडेल आणि यातून अनर्थ जर झाला तर बच्चू कडू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पोलीस जेलमध्ये टाकतील ही भीतीसुद्धा त्यावेळेस बच्चू कडू यांच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी अत्यंत संयम राखत, प्रचंड असंतोष मनामध्ये साठवत आणि नंतर संयम राखत दुसऱ्या दिवशी अमरावती शहरातून भली मोठी रॅली काढली. या रॅलीमध्ये त्यांचे हजारो चाहते रस्त्यावर अक्षरशः नाचत कुदत होते.
आणि अमित शहांची सभा ही त्या दिवशी तिथं होणार, त्यामुळे मुद्दाम सर्वाधिक संख्येनं बच्चू कडू यांचे कार्यकर्ते स्वखर्चानं अमरावती शहरामध्ये दाखल झाले होते. आणि हे दाखल झालेले कार्यकर्ते आणि त्यात दुसरीकडे देशाचे पंतप्रधान अमित शहा यांची असणारी सभा, त्यामुळे राज्याचं गृह खातं, पोलीस विभाग, महसूल विभाग, निवडणूक विभाग यांच्यावर प्रचंड दडपण आज दिवसभर आहे. जोपर्यंत शहा यांची जाहीर सभा तिथून संपन्न होऊन होत नाही किंवा ते तिथून जात नाहीत तोपर्यंत प्रचंड तणाव, ताण हा या सर्व शासकीय यंत्रणावर आहे. कारण बच्चू कडूच्या कार्यकर्त्यांकडून कुठं अनर्थ होऊ नये किंवा अनर्थ काही होऊ शकतो काय याचासुद्धा शोध पोलीस यंत्रणा घेणार आहे. सभेमध्ये काही अडचण होते काय त्याचासुद्धा शोध घ्यावा लागेल. आणि सभा म्हटल्यानंतर ती देशाच्या <clears throat> गृहमंत्री सभा आहे, त्यामुळे राज्याचं गृह खातं अत्यंत डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी दक्ष झालेलं आहे. काही असलं तर या सगळ्या गोंधळामुळे, या राळ्यामुळे बच्चू कडू, त्यांची प्रहार संघटना आणि त्यांचा जो काही उमेदवार असेल, जो खऱ्या अर्थानं पाहिजे तेवढा चर्चेत नव्हता, तो काल दिवसभराच्या किंवा आजच्या या दिवसभराच्या यामुळे प्रचंड चर्चेत आलेला आहे. याचे परिणाम आगामी काळात काय होतील हे आपल्याला पाहायला मिळेल. कारण या निमित्तानं रवी राणा, नवनीत राणा आणि इतर उमेदवार हे सुद्धा ढवळून निघालेले आहेत. त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी झालेली परिस्थिती खऱ्या अर्थानं लोकशाही आणि लोकतंत्र समजणाऱ्या कुण्याही व्यक्तीला झालेली जे हा जो प्रकार आहे हा प्रत्येकाला, अनेकांना असं वाटते की असं व्हायला नको आहे. हे असं होणं म्हणजे एक प्रकारची प्रचंड हुकुमशाही आणि त्या हुकुमशाहीचं प्रदर्शन, हुकुमशाहीचं दर्शन या निमित्तानं सरकारकडून तिथं झालेलं आहे. आणि शासकीय यंत्रणा या ठिकाणी संपूर्णतः मेटाकुटीस आणण्याचं काम नेत्यांकडून झालेलं आहे. आगामी काळात याचे काय परिणाम दिसतात मला माहीत आहे. आगामी काळात अजून आठ ते दहा दिवस हा विषय सारखा चर्चेला जाईल. वाहिन्या, माध्यमं, विश पत्रकार हे या अनुषंगानं आपापली मतं मांडतील आणि त्याच्यातून निश्चितच सरकारचं आणि लोकप्रतिनिधीचं, सत्तारूढ पक्षाच्या लोकांचं, नेत्यांचं काय चुकलं याचं विश्लेषण होईल. तूर्त मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.